बॉलिवूडच्या स्वप्ननगरीत जिथे प्रत्येक हास्य आणि प्रत्येक नृत्य चाहत्यांच्या हृदयात स्थान मिळवते, तिथे एकच नाव कायम चमकत राहते, ते म्हणजे Madhuri Dixit. धकधक गर्ल म्हणून ओळखली जाणारी माधुरी ही केवळ अभिनेत्री नव्हती, तर एक भावना होती जी प्रत्येक भारतीयांच्या मनात घर करून गेली. तिच्या करिअरच्या शिखरावर एका व्यावसायिक फोटोशूट दरम्यान तिची भेट झाली क्रिकेटचा राजकुमार अजय जडेजा यांच्याशी. त्यांची प्रेम कहाणी त्या काळात सर्वात चर्चेत राहिली, पण नियतीने त्यांच्या नात्याला वेगळे वळण दिले. चला जाणून घेऊया Madhuri Dixit यांच्या करिअरची सुरुवातपासून ते सध्याच्या कारकिर्दीपर्यंतचा प्रवास आणि त्यांच्यासोबत असलेले जडेजा यांच्याशी असलेले नात्याचे खास ठसा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. 15 मे 1967 रोजी मुंबईत जन्मलेल्या Madhuri Dixit यांनी आपल्या अभिनय आणि नृत्याने बॉलिवूडवर राज्य केले होतं. 1984मध्ये अबोध चित्रपटातून त्यांनी पदार्पण केले, पण खरी ओळख मिळाली 1988मधील तेजाब चित्रपटातून. 1 2 3 गाण्याने त्यांना रातोरात स्टार बनवले. त्यानंतर दिल, बेटा, हम आपके है कौन आणि दिल तो पागल है यांसारख्या चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडची राणी बनवली. त्यांच्या सौंदर्याने, अभिनयाने आणि नृत्यलेखाने लाखोंच्या मनात चाहत्यांमध्ये घर करून गेले. 1990च्या दशकात त्या भारतीय सिनेमाच्या सर्वात यशस्वी आणि प्रभावशाली अभिनेत्री होत्या, ज्यांनी अनेक पुरस्कार मिळवले, ज्यात 6 फिल्मफेअर पुरस्कारांचा समावेश आहे. Madhuri Dixit यांच्या जीवनात एक खास अध्याय आला, जेव्हा त्यांची भेट झाली क्रिकेटपटू अजय जडेजा यांच्याशी. वृत्तानुसार एका व्यावसायिक फोटोशूट दरम्यान ही भेट घडली. माधुरी आणि अजय एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांची जोडी चाहत्यांना रबने बना दी जोडी वाटू लागली. अजय यांना अभिनयाचे स्वप्न होते आणि माधुरीने त्यांना प्रसिद्ध चित्रपट निर्मात्यांशी जोडून त्यांच्या स्वप्नांना बळ दिले. लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या, पण अजय यांच्या राजघराण्याने माधुरीला सून म्हणून स्वीकारण्यास नकार दिला. तरीही त्यांचे नाते पुढे सरकत होते, जोपर्यंत 2000 मधील मॅच फिक्सिंग घोटाळ्याने सर्व काही बदलून दिले. 2000मध्ये क्रिकेट विश्वाला हादरवणाऱ्या मॅच फिक्सिंग घोटाळ्यात अजय जडेजा यांचं नाव समोर आलं. के. माधवन यांच्या तपासानंतर BCCIने अजय यांच्यावर 5 वर्षांची बंदी घातली. या घोटाळ्याने अजय यांची क्रिकेट कारकीर्द उद्ध्वस्त झाली आणि त्यांचे नाव माधुरीशी जोडलेले नाते संपुष्टात आले. या घटनेने माधुरी यांच्या वैयक्तिक आयुष्यावरही परिणाम झाला, पण त्यांनी आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करत पुढे जाण्याचा निर्णय घेतला. Madhuri Dixit यांनी या आव्हानाला धैर्याने सामोरे गेले. 1999मध्ये त्यांनी अमेरिकेतील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीराम नेने यांच्याशी लग्न केले आणि काही काळ बॉलिवूडपासून दूर राहिल्या. 2007मध्ये आजा नचले चित्रपटातून त्यांनी पुनरागमन केलं. त्यानंतर डेढ़ इश्किया आणि गुलाब गँग यांसारख्या चित्रपटांमधून त्यांनी जादू आपली कायम ठेवली.
माधुरी यांनी आपली Dance with Madhuri online dance academy सुरू केली, जिथे त्या जगभरातील नृत्यप्रेमींना शिकवतात. त्या रियालिटी शोमध्ये जज म्हणून दिसतात, जसे की झलक दिखला जा. सध्या माधुरी दीक्षित आपल्या कुटुंबासोबत मुंबईत स्थायिक झाल्या आहेत. त्या आपल्या दोन मुलांसह आर्यन आणि रायन यांच्यासोबत सुखी जीवन जगताना दिसत आहे. अभिनय आणि नृत्याबरोबरच त्यांनी सामाजिक कार्यातही सक्रिय असतात. विशेष म्हणजे महिला सक्षमीकरण आणि शिक्षणाच्या क्षेत्रात. माधुरी आजही बॉलिवूडमधील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, ज्यांचे सौंदर्य, प्रतिमा आणि कृपा कायम आहे. अजय जडेजा यांच्याशी असलेली त्यांची प्रेम कहाणी भूतकाळाचा एक सुंदर भाग राहील, पण माधुरी यांनी आपल्या आयुष्याला नव्या उंचीवर नेलं आहे.